नाटक बघा, बिन पैशाचं नाटक बघा. काका आणि काकू आजी नि बाबा भाऊ नि बहीण नाटक बघा, नाटक बघा, बिन पैशाचं नाटक बघा.
नाटक बघा, नाटक बघा, नाटक बघा,
अरे विंचू चावला काय मी करू, विंचू चावला कुणाला सांगू, विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला है.
का रे भावा, कसला विंचू चावला?
विंचू चावला मला विधी सेवा संघर्षित बालकांचा.
हा, आणि त्यो कसा?
तर तो कसा, तर आपण आता पाहूयात.
समता शिक्षण संस्था पुणे संचलित Dr. Babasaheb Ambedkar समाजकार्य महाविद्यालय मोराणे येथून आम्ही एम एस डब्ल्यू द्वितीय वर्षाचे प्रशिक्षणार्थी असून आज तुमच्या समोर विधी संघर्षक बालकांची परिस्थिती याविषयी छोटीशी पथनाटिका सादर करीत आहोत, ती पुढील प्रमाणे.
पप्पा पैसा द्या हो थोडासा.
पैसा?
हा.
का बर पैसा लागावे तुले?
का ना थोडस द्या ना.
काय काम आहे तुले?
दिद्या नाव माय दिद्या
तुम्ही द्या हो.
तुले काय सांगत आहे? पैसा का झाडवा लागतात का?
लागतो ते
तुमले देणार नाहीत का?
नाही देणे वाले पैसा.
बर मम्मी थोडासा पैसा दे होय.
दर भाऊ, या पाच रुपयाले तुझ्या पटी ते लिहिले वय.
या पाच रुपये दिला ना मम्मी.
मग कितला देऊ?
याले पाच रुपये. अरे सिगरेटच बारा रुपयाने भेटत, पाच रुपये दिले नाही तुम्ही.
काय म्हणणार तू?
गोप्या, ए गोप्या.
काय रे, कोणा तू?
मावशी मी आपण पोरगाय ना.
मग आप्पाने तुला वयान बियान लावायचे का नाही?
लालचे मावशी.
मग पोरांना गोपाले भुसाल गोप्या बोलत तू.
बर मावशी. गोपाल, ओ गोपाल.
का रे गौऱ्या?
माय म्हणत तू काय शे?
चाल रे भाऊ फिरायला जा नाही. थांब एक मिनिट थांब. मावशी वयन ना वयन पैसा बी देतात नाही झाला, काय करा आणि काय नाही समजी बी नाही राहणार झाला. चल कडून कडे कर.
अय गौऱ्या, कसं अन्नात आता आल मग.
अरे काय रे भाऊ, काय नाही भाऊ फिरायला चाल मग. नाही रे भाऊ जाऊ दे दादा.
अरे या रे,
चाल रे.
नको गौऱ्या, चल घरी
नाही बस, चाल.
अरे या, कसं फिरणार
चाल ना परत.
काय नाही रे भाऊ असंच फिरा तू.
धरली रे ना. मला काय माहिती नाही तू पेत नाही असं.
नाही रे भाऊ नाही पेत.
अरे ले रे, अरे ले ले सांगा
नाही तर भाऊ
Direct serious.
ना.
नको रे गौऱ्या. काही नाही वाटत.
अरे ले थोडीच ले हा. बागी बागी
भाऊ डोक्यामध्ये जास्त रे बेटा काही काही रे यार.
हळूहळू ले आणि
थांब ना भाऊ याला बी देऊ दे ना. ले रे काही नाही वा धर.
अरे लिहिले रे, नंतर मग विचार नाही असं.
काही नाही वा काय कोणत्या सांगाव नाही मी धर. नाही रे काही नाही सांगा. काय भाऊ ते काय भाऊ आणि
ते खोकला ना औषध हा.
खोकला ना औषध नवी मला खोकला ना वाटी नाही राहणार भाऊ.
मग काय वाटणार ना तुले?
भाऊ ते दारू वाट रे नाही वाढले.
अरे खोकला ना बी औषध राहते. तुला खोकला आहे ना, दर पी दर.
हा ते देखो खोकला जाई का पण म्हणा.
हा पी दे लगेच लोकेश आयुष्याचा नाही की तुला खोकला जावा नाही का?
भाऊ खाऊ लागला ना रे.
खोकला काय खावा रे?
गोड खावा ना तू भाऊ.
काय काय अपोजिट.
ले बाबा धर थोडीशी ले.
खरंच चांगलं आहे का? नाही मी नाही.
अरे खोकला निघास म्हणे तो भाऊवर भरोसा नाही का तुला? धर ले थोडीशी ले, धर धर धर.
अरे ले रे,
मम्मीला सांगावं ना.
येडाय का कोण सांगे बरं? धर आले आले काय काय धर भाऊ. भाऊ चल आम्ही येतच भाऊ.
हा या.
नाही रे घर काय सांगितलं नको कोणले. हा
आता बघूया दुसरा दिवस.
गोपाल गोपाल चाल भाऊ चाल. भाई आज आहे ना डोका मागे वैराना झाला तो भाऊ नाकडे जाई चालला.
हा चालेल, जड जड वाटा. चल चल भाऊ.
अरे भाऊ कसा आहे भाऊ?
काय बस, तू कसं आहे?
चांगला आहे भाऊ मी.
काय म्हणस?
काय नाही रे भाऊ, बस तेच काम.
कोणतं तेच कोणतं?
तेच. अरे काल दिन नाही म्हणतात का भाऊ आम्ही
का रे, तुझं काल नाही नाही म्हणे.
अरे चल जसा.
बाई भाऊ नाही नाही म्हणत मी पाहिला ना आनंद भाऊ जरे
मग
अरे बापरे!
भाऊ.
हा काय खोकला घ्या ना थोडस.
बस
ते द्या ना जरा.
हो पण खावायला काही नाही ना.
भाऊ थांब, तो आटेच नीटला येऊ नको, थांब रे. अहो दादा कोण कोणी जावं थोडं. उई दादा स्ट्राईक पण नाही का? थांब
बापरे!
भाऊ.
यायला का? खूप खूप आहे ना. थोडी थोडी द्या मला, राहू द्या.
अरे भाऊ ले भाऊ ले भाऊ ती बी ले नकर भाऊ
नाही दे. ले रे ले.
ले भाऊ. भाऊ येऊ आम्ही.
हा भाऊ.
चल गोप्या. हा रे, थोडी थोडी आखू मारली होती. थोडी थोडी
बापरे!
भाऊ अजून थोडीशी दे ना.
हम्म हो या थोडी द्या ना. अरे का नॉर्मल नॉर्मल लिहा भाऊ.
एक एकच गोट.
हा माल बी राहू द्या पण.
बरं जरा एकच गोट सांगितलं. धर धर धर. बरं चल भाऊ.
आणि नेमन जा बरं का घर.
अरे भाऊ पाय पाय नाही फेकत आम्ही. पाय नको फेकू. आणि नीट चाल. हाले का बरं नाही इथला? नाही रे मी इथला बरं तू हालू नको, थांब थोडस जागावर थांब. हा, चाल चाल.
आता बघूया तिसरा दिवस.
डोकं धरली तर रे भाऊ.
आणि आज यांना पोटमध्ये गडबड होईल नाही चाललं चालतं तो भाऊले धरू आज ते. भाऊ कसं आहे भाऊ?
काय रे?
रोहन, इकडे ना.
बस काय म्हणत
आज भेटी का थोडा पण आज?
आज बी तुमने काय घरी ठेवलेलं का
मग
पड लवकर, पड लवकर.
पैसा का रे?
देणार भाऊ, आज काय करत रे, पहिला मग सवय पाडली तिने आता दिने राहणार देना.
नाही रे, मागान राहतो तुमले काय एक काम करणं पडेल तुमले.
इथे राव ना, उभा राह. मला एक फोन येणार आहे अर्जंट ओ टी पीसाठी, तोपर्यंत मोबाईल धरजे हो.
काम करा म्हण राहतो भाऊ.
लक्षात का
करली सुत भाऊ.
देखा सोना दुकान दिसला ना समोर सोना,
हा हा अरे भाऊ दिख रहा ना.
तर एक खिडकी जोडे गल्ला आहे आणि पैसा काढला.
हा हा भाऊ ती मावशी लय खतरनाक रे, गंदी मारत भाऊ ती.
तुम्ही का तुम्हीच का
आपण पण कमी नाही तसा.
हा हा हा.
हा.
देखा जे करते ते मन नाव नाही यायला पाहिजे.
बरं भाऊ, पण भेटी ना नंतर आमले.
हो सगळं तुम ना.
बरं
एक एक गोट मारली.
अरे नंतर मन राहतो भाऊ पैसा देत नाही. मी काय म्हणतो, मी मावशी संगे बोलत तो चौशाक बागेत निघाला तुम्ही काढली का मावशी? ते काय ते?
ते का भाऊ, हा ते मंगळसूत्र रे भाऊ.
हा मावशी मी काय मंगळसूत्र घालतो का बरं? ते नाही हो त्यांना बाजूना.
ते ती अंगठी. ऐ, काय घेतोय रे?
काय करूया?
चोर चोर चोर! आता काय करू मी? मला पोलिसांना कॉल करायला हवा. हॅलो, पोलीस स्टेशन?
हॅलो, हा बोला.
सर, मी गांधीनगरमधून बोलते.
हा हा बोला.
ज्वेलर्समधून. माझ्या घरी चोरी झाली हो.
केव्हा?
आत्ताच झाली.
हो हो आलो आलो.
या.
बोला बोला, काय झालं?
सर, माझ्या इथे ना चोरी झाली होती. मुलं होती दोन, त्यांनी चोरी केली.
हो का? तुम्ही त्यांना ओळखता का?
ओळखत नाही सर, पण माझ्याकडे ना लहान साधारण तेरा चौदा वर्षाची मुलं असतील.
म्हणजे तो गडबड हे. आम्ही आता कॅमेरा चेक करतो, पाहतो.
ओम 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 ओम.
ओम ओम करतोय तो.
आम्हाला त्यांचा फोटो वगैरे आम्ही घेतलेले आहे, आता आम्ही त्यांची शोध करतो. ताई, तुमचा मुलगा घरी आहे का?
हा बोला. हा मग घरात आहे ना.
तुम्हाला माहित आहे का त्यांनी काय केलेलं आहे असं?
काय केलं?
तुमच्या मुलांनी सोन्याची चोरी केलेली आहे, चोरी.
नाही मन पोऱ्या इतका साधा बोया त्याला तोंड तर असं कधी करीतो असं.
पांडे व्हिडिओ दाखवा.
माय मग काय लाज.
चांगली ठेवून दिली हो.
साहेब आई या डांबे जाऊ द्या, पुढच्या डांबे काय करावं?
नाही नाही जाऊ द्या ना.
उचला उचला.
अ, अ? अबा.
कोण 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 आहे तुम्ही? कोण
गौरव होता तो माझ्यासोबत इथेच राहतो.
कुठे राहतो तो? चल त्याच्या घरी चल. हे जाय त्याचं घर.
काय दादा?
पोलीस बोलतोय. तुमचा मुलगा कुठे आहे?
खरंच ना तो काय काय
तुम्हाला माहित आहे ना त्यांनी काय केलेलं आहे असं?
काय केलं
काय केलं त्यांनी? सोन्याची चोरी केलेली, चोरी.
चोरी? आणि म्हणा पोऱ्या असं उष्ट काव नाही, तुमल्या चुकीने माहिती भेटेल अशी.
हा, आमच्याकडे त्याचा फोटो आहे, त्याचा व्हिडिओ चोरताना.
गौरव
हो
काय रे? काय रे? अहो पोलीस काय सांगितलं ना?
काय
तुझं आहे ना?
हा
काय रे? लाज बीज वाटत का तुला चोरी कर?
चोरी केली? हा, अहो शिकारे तुले अरे.
दादा एवढी बात जाऊ द्या, नंतर नाही व्हावं असं.
चाल. काही नाही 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 चला चला.
आता पाहूयात निरीक्षण गृहातील दृश्य.
बाई आडे बी काही खराब शे नाही चालला खाली फुकट काही ना काही झालं. अ गोप्या काय करा ना, चाल रे खेवाले.
मी अभ्यास करतोय गौरी आता. नाही नाही, तू पण अभ्यास कर, आपण अभ्यास करू.
अभ्यास काही नाही रे, चल खेवाले चल, काय होत नाही चल.
नाही नाही नको.
बाई जाऊ देतो जाऊ मग राह देतो तो.
निरीक्षण गृहातील सुटका झाल्यानंतर.
गौरव
अरे काय रे गोपाल,
काय नाही, इथंच फिरायला आलो.
काय चालू आहे तुला बाकी?
काय नाही, आता नोकरीला आहे मी मस्त, पगार वगैरे चांगलं.
बाई बारे काम आहे बरं वाई रे.
आणि तुझं काय?
काय नाही रे भाऊ, म्हणे अशी जीवन म्हणणी जिंदगी चाललं. जाऊ दे, तुला चांगलं आहे ना बाकी?
हा चांगलं आहे.
बरं बरं, तू काळजी ले, चांगलं जॉब बिबले लागेल ले, बायको पोरे समाव. मी येस मन मागे कोणी कोणी येत नाही. चल चल चल.
तर पाहिलं मित्रांनो, कुठलाही व्यक्ती हा जन्मजात गुन्हेगार नसतो. त्याच्यासमोर आलेली परिस्थिती ही त्याला गुन्हेगार बनवत असते. आम्ही आमच्या पथनाट्य सादरीकरणातून दोन मुलांची भूमिका मांडण्याचा प्रयत्न केला आहे. त्यामध्ये एक आहे गौरव आणि एक आहे गोपाल. दोघांनी सारखी सारखा गुन्हा केला आहे. दोघांना सारखा गुन्हा केल्यानंतर सारखीच शिक्षा झाली आहे. परंतु शिक्षा झाल्यानंतर एकामध्ये सकारात्मक बदल दिसून आला आणि एका एकामध्ये तो बदल दिसून आला नाही. गोपालमध्ये सकारात्मक बदल दिसून आला. त्याला शिक्षा झाल्यानंतर त्याने चांगला अभ्यास केला, त्याला पश्चाताप झाला, चांगला अभ्यास करून त्याची सुटका होऊन त्याने समाजात चांगली नोकरी मिळवली आणि त्याचा कुटुंबाचा आणि स्वतःचा उदरनिर्वाह करतोय आणि समाजात एक चांगला नागरिक म्हणून फिरतोय. त्याच प्रकारे दुसरा गौरव, त्यालाही सारख त्यानेही सारखाच गुन्हा केलेला, त्यालाही सारखीच शिक्षा झालेली, परंतु त्याने स्व- स्वतःमध्ये कुठलाही बदल न करता गुन्हेगारी क्षेत्रातच पदार्पण केलं आणि अ, गुन्हेगार म्हणून फिरतोय. त्याला आता एक चांगला नागरिक म्हणून बनायला संधी मिळाली होती, परंतु त्याने तो सकारात्मक बदल स्वतःमध्ये घडवून आणला नाही, म्हणून त्याचं आयुष्य हे उद्ध्वस्त झालं. तर आमच्या या पथनाट्य सादरीकरणातून तुम्हाला चांगला अ, नक्कीच फायदा होईल अशी अपेक्षा बाळगतो आणि थांबतो. धन्यवाद.